मराठवाड्यातील बहुचर्चित असलेल्या सिंथेटिक ॲथलेटिक स्ट्रक्चर ट्रॅकच्या कामाला सुरुवात झाली असून ट्रॅकच्या माती काढण्यात येत आहे. आंतरराष्ट्रीय ॲथलेटिक फेडरेशनच्या नियमानुसार ट्रॅकचे काम होणार असून यात दहा सरळ लाईन व आठ कर्व लाईन असणार ट्रॅक उभारण्यात येणार असून ॲथलेटिक फेडरेशनचे वरिष्ठ अधिकारी याची पाहणी करतील व त्यानंतरच ट्रॅकला मान्यता मिळणार आहे.
जय हिंद मित्रांनो, आपल्या सर्वांचं U C N न्यूजमध्ये हार्दिक स्वागत आहे. आज आपण उपस्थित आहोत विभागीय क्रीडा संकुल येथे. विभागीय क्रीडा संकुलमध्ये मागच्या महिन्यामध्ये पंचवीस फेब्रुवारीला सिंथेटिक ॲथलेटिक्स ट्रॅकचं उद्घाटन झालेलं आहे, तसेच फुटबॉल ग्राउंडचं उद्घाटन झालेलं आहे. मागील खूप वर्षापासून फुटबॉल ग्राउंड व तसेच ॲथलेटिक्स ट्रॅकचं मागणी प्रलंबित होती. ती पंचवीस फेब्रुवारी रोजी सन्माननीय संभाजीनगरचे पालकमंत्री संजयजी शिरसाट यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं आणि या कामाला सुरुवात झालेली आहे. त्याचं पूर्ण बजेट जे आहे ते दहा करोड पस्तीस लाख आहे आणि जेव्हा आम्ही चर्चा केली तेव्हा त्यांनी लवकरात लवकर हे काम पूर्ण होणार आहे. हे आपण सगळे इथं बघत आहोत की कामाला सुरुवात झालेली आहे. धन्यवाद.